राजाभाऊंचं नाव काहीतरी तिथं मला पाहावयास मिळालं होतं, कारण राजाभाऊंनी त्यावेळेस प्रेरणा दिली, साथ दिली, पाठीशी उभे राहिले, म्हणून त्यांचं नाव त्यामध्ये दिलेलं. म्हणजे ज्यांनी काही आपल्या जीवनामध्ये केलं त्याला विसरायचं नाही, हे त्यांचं सूत्र सुद्धा मी आत्तापर्यंत पाहिले. ते युनिट मी पाहिलं होतंच, पहिलं पाहिलं होतं, दुसऱ्याच्या उद्घाटनाला मी येऊ शकलो नव्हतो. नंतर आता तर कमीत कमी 5 युनिट पशुखाद्याचे झालेले त्यांचे आहेत. संगमनेरला सुद्धा एक युनिट त्यांचं आता उभं राहिलंय. इतकं व्यवस्थित पद्धतीनं तो व्यवसाय त्यातून नवं काहीतरी करण्याचा प्रयत्न सतत चाललेला दिसतो आहे. आता नाशिकमध्ये सुद्धा काही नवीन उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं सुद्धा धडपड त्यांची मला दिसते ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस. मी मध्यंतरी निवडणुकीच्या कालखंड, लोकसभेच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये मी या परिसरामध्ये शोभाताईंच्या प्रचाराकरता 3 दिवस थांबलो. नवा बंगला, चांगले रूम बिम चांगल्या सगळ्या, त्यामुळे व्यवस्था इतकी चांगली होती की मी 1-2 दिवस वाढवले म्हटलं तर हरकत नाही, एक दिवसाकरता आलो, 3 दिवस थांबलो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय हिरे माझ्या समवेत बसलेले आणि माहिती सगळ्या विषयांची ते माहिती देत होते, कुटुंबांची माहिती देत होते. अनेक कुटुंब मी राजाभाऊंना रस्त्याने येत असताना म्हटलं की 3 दिवस थांबलो आणि या परिसरातले खूप चांगले कुटुंब जे आहेत अनेक, त्यातल्या बऱ्याच कुटुंबांना भेटण्याची संधी मला मिळाली, त्यांच्यामध्ये जाण्याची संधी मिळाली. नाव ऐकून होतो डॉक्टर तांबेंकडून यांच्याकडून, पण भेटण्याची संधी मिळाली, खूप आनंद वाटला. आणि असा तो 3 दिवसाचा कालखंड खूप आठवणीचा आहे. संजय हिरेंशी गप्पा मारत असताना एक गोष्ट मला दिसली की मी विचारायचो हा राजकीय पुढारी कसा, तो राजकीय पुढारी कसा, त्यांनी कोणाबद्दल नाही नाही तो चांगलाच आहे म्हणायचे. म्हणजे <laughs> दादाभाऊ भुसेंबद्दल तर भरून ते बोलत होते, कारण त्यांनी जी पाण्याची व्यवस्था गिरणा नदीवर केली आणि तिथून जे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जी क्रांती झाली त्यामुळं ते तर दादा भुसेंबद्दल अगदी मनापासून त्यांची कौतुक करत होते. पण इतरांबद्दल सुद्धा ज्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या सगळ्यांबद्दल पॉझिटिव्ह सांगत होते, एकाच काही निगेटिव्ह काही सांगितलं नाही. <laughs> म्हणजे व्यवसायामध्ये कसं असलं पाहिजे याचं उदाहरण आहे बरं का ते. व्यावसायिक दृष्टिकोन आहे, प्रोफेशनल टाईप म्हणतात त्याला, का पॉझिटिव्ह राहायचं, निगेटिव्ह याच्यात. अशा पद्धतीनं खूप चांगला कालखंड माझा 2-3 दिवस त्यांच्यावर गेला, प्रचारामध्ये गेला. आलेत काही कार्यकर्त्यांनी लग्न धरले, रविवार यायचं, संध्याकाळचे सगळे असतात.
आणि अशा याच्यात मी आता अडचणी सापडलो, परंतु ते म्हटले काही नाही, फक्त येऊन जायचं आणि नमस्कार करून जायचं सगळ्यांना. तशा पद्धतीनं संजय हिरेंना शुभेच्छा या निमित्तानं मी देतोय, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. एक सुंदर व्यवस्था या परिसराकरता त्यांनी निर्माण केली, याकरता त्यांचं खूप कौतुक करतो. पुढच्या काळाकरता, पुढच्या व्यवसायाकरता खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि जाण्याची परवानगी घेतो. चर्चा होत असते.